Samyak News. Samyak News.
Jaibheem. Samyak news लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Nanded Lok Sabha मतदारसंघातला आता हा प्रचार यंत्रणा आता अंतिम टप्प्यात राहिली आहे. केवळ 2 ते 3 दिवस आता प्रचारासाठी राहिलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी जे भाजपाचे उमेदवार आहेत आणि वंचित आघाडीचे उमेदवार आणि काँग्रेसचे उमेदवार, या तिन्ही उमेदवारामध्ये चुरस निर्माण झालेली आहे आणि या तिन्ही उमेदवारांची प्रचार यंत्रणा आता अंतिम टप्प्यात आहे. आपल्याला माहीतच आहे की अशोकराव चव्हाण यांच्या 2 मुली आहेत. या 2 मुलीसुद्धा आता प्रचारामध्ये उतरलेल्या आहेत आणि त्यांनी मुलांना, युवतींना साथ घालत आहेत की प्रचार यंत्रणेवर उतरण्यासाठी आणि मतदान करण्यासाठी. आता या ठिकाणी पहिल्यांदाच जे मतदार आहेत, पहिल्यांदा मतदान करणार आहेत, यांची इथं या ठिकाणी एक सभा आयोजित केलेली आहे. या ठिकाणी चव्हाण साहेबांची मुलगी श्रीजया आहे. आपण त्यांना विचारूया. आपण सांगा की आपण या प्रचारामध्ये गेल्या 10 दिवसांपासून फिरत आहात, काय वाटतं नेमकं?
बरंच वाटतं सगळ्यांचं प्रेम पाहून, बाबांप्रती प्रेम पाहून, सगळे युवांचं प्रेम पाहून खूपच बरं वाटतं. निश्चितच आपलाच विजय होणार एवढीच देवाकडे प्रार्थना आहे आपली. बरं वाटतं.
आपण युवकामध्ये जात आहात, युवकातला उत्साह काय वाटतो?
युवकांचा उत्साह खूप छान आहे, प्रतिसाद खूप चांगला भेटतोय त्यांचा, त्यांचा साथ खूप आहे आणि खूप बरं वाटतं त्यांचं सगळ्यांचं प्रेम साहेबांप्रती बघून खूप बरं वाटतं.
आपण किती म्हणजे आपण मागच्या 10 दिवसापासून कुठे कुठे फिरलात, एक अंदाजे सांगू शकाल का?
मागच्या 10 दिवसापासून खूप गावी गेलेलो आम्ही, गावी पण गेलोय, शहराला पण गेलेलो आहे आणि स्टुडंट्स तिकडे जेवढे केवढे स्टुडंट्स पण आहेत त्यांना सुद्धा एक्सप्लेन केलेलं आहे की आता तुमचा बाबा पहिल्यांदा वोट आहे तर अशा पक्षाला वोट द्या जे तुमची प्रगती आणणार, ज्यांना विकास आहे, जे तुम्हाला रोजगार देणार. हे सर्व आम्ही त्यांना बरोबर एक्सप्लेन करतो.
आपण काय सांगू शकणार की याच्यावर विकासाच्या बाबतीत किंवा या ठिकाणी साहेबांच्याकडून जे काही विकास झाला त्याचं थोडक्यात?
साहेब खूप मेहनत घेतात बघा. साहेब आणि आई माझी दोघंही MP आणि MLA आहेत, दोघंही खूप मेहनत घेतात आणि नांदेड शहर आपण बघूच शकतो किती प्रगती केलेलं आहे नांदेड शहराने. पुढे ते अजून मेहनत घेणार आणि अजून विकास करायला आम्ही तर कधी नाही म्हणतच नाही. विकास करायला तर आम्ही नेहमीच तयार असतो.
एक शेवटचं युवकांसाठी आव्हान करा.
युवकांना एवढीच विनंती आहे की आता तुम्हाला माहिती आहे तुम्ही सगळे सुशिक्षित आहात, हुशार आहात, तुम्हाला माहिती आहे कोणाला मत द्यायचं आहे, बरोबर विचार करून मत द्या, तेवढीच आमची विनंती.
युवकांना एवढीच विनंती आहे की विचार करून विकासाला जो कोणी महत्त्व देईल, त्या विकासाकडे चालना देईल अशा लोकांनाच मतदान करा, असं त्याने आवाहन केलेलं आहे. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हसाठी. Jaibheem.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.